सज्जनगडकडे चाललेलो आहोत. चाललोय आम्ही सज्जनगड सातारा. चल तू गाडी आली पाठीमागून. पळ पुढे.
चढायला नाही बाबा, चढणं होत घेऊन.
मम्मी कुठे गेली त्याची? काय रे, कचऱ्यासाठी केले ते डस्टबिन. मारुते. मी आले, चला.
एक ॲप है, एक प्रतिलिपी.
अजून नाही घेऊ.
असं पाहिजे, असं पाहिजे, असं पाहिजे.
सातारा सिटी.
बजरंग बली की. असू दे, असू चल.
हा, असं ओलं होऊ दे काय व्हायचं.
चला चला. काय बघणं चालू आहे रे तुमचं? इथं आहे जलकुंड.
त्यांनी आपल्याला फुकट देत नाही ती, पैसे द्यावे लागते त्यांना.
भारी आहे बघा. शॉपिंगचे दुकान.
असं पेपर वाटते. अजून आपले पण बायका मागं राहील.
ऋग्वेद, यजुर्वेद.
यजुर्वेद, अथर्ववेद. उचलून घेतला त्याला.
नाही.
चला.
आता खाली जायला लागतंय. अरे यार, कसला रस्ता आहे. आता असं वाकून वाकून जायला लागतं. वरनं शिडी आहे ती. अरे किती उंच उंच आहे ती बनवली ती. अशी छोटी छोटी बनवली.
तुमचा मोबाईल उतरला नाही का एवढं शूटिंग करून?
आ?
मोबाईल चार्जिंग उतरला नाही.
या या बाहेर ही आहे.
होय.
समाधी मंदिर.
तुमचा मोबाईल उतरला नाही शूटिंग करून?
नाही उतरत. नवीन मोबाईल आहे हो माझा.
जय रघुवीर समर्थ. चल.
वर काय बाई, मग या गाईंना भरपूर. सज्जनगडावरतीही छान असं दर्शन झालं, जास्त गर्दी नव्हती. आता आम्ही खाली उतरतोय गड. समर्थ पुढे गेलाय, आवाज दे.
समर थांब.
समोर थांब. किल्ला आहे इथं नाही, पुण्याला आहे. सज्जनगड. काय मस्ती चालली आहे? समर्थ समर्थ दोन समर्थचे. <laughs> काय झालं? सज्जनगडावरून खाल्ला व्ह्यू. सज्जनगड डोंगरावरून वापस खाली उतरतोय.
जरा इकडचा व्ह्यू तर दाखव.
काय दाखवू, इकडं सगळं हेच आहे.
सुरूच झाला ना व्हिडिओ?
चालू आहे की
आम्ही तर पोहोचलोय.
पण ह्याच्यात दाखवत कसं काय नाही घाट आहे, चढ आहे म्हणून.
किती लांब आहे?
1 किलोमीटर आहे.
किती?
1 किलोमीटर.